भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे अपघातातून थोडक्यात बचावल्याची घटना नागपूर बायपासवर उमरेड फाट्याजवळ घडली आहे. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आटोपून मुंबईमार्गे भंडाराकडे परतत असताना खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या वाहनाला दिनांक अकरा सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजता दरम्यान भीषण अपघात झाला. नागपूर बायपासवरील उमरेड फाट्याजवळ घडलेल्या या अपघातात थोडक्यात जीवितहानी टळली. खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे किरकोळ जखमी झाले असून त्यांच्या फॉर्च्युनर एम एच छत्तीस ए पी नव्याण्णव अकरा या वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेच्या वेळी वाहनात खासदार स्वतः उपस्थित होते. दिल्ली येथे उपराष्ट्रपती पदाकरिता मतदान करून ते विमानाने मुंबईला पोहोचले. तेथे कार्यालयीन काम पूर्ण केल्यानंतर आपल्या वाहनाने भंडाराकडे परतत होते, तेव्हा नागपूर बायपासवरील उमरेड फाट्याजवळ अचानक समोरून आलेल्या वाहनामुळे संतुलन बिघडले आणि जोरदार धडक बसली. अपघात गंभीर असला तरी डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्यासह वाहनातून प्रवास करीत असलेले सहकारी सुखरूप आहेत. घटनेची माहिती कळताच त्यांच्या समर्थकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. अपघातानंतर स्थानिक प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली. वाहन रस्त्याच्या कडेला हलविण्यात आले असून पुढील चौकशी सुरू आहे. खासदार डॉक्टर पडोळे यांच्या जखमा सौम्य असल्याने त्यांना तातडीने उपचार देण्यात आले.